आजच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आमचे क्रीडा मंत्री आदरणीय संजय बनसोडे, परत आमचे मुंबईचे पालकमंत्री श्री मंगलप्रभातजी लोढा, दुसरे पालकमंत्री दीपक केसरकरजी आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या दहीहंडी आयोजक म्हणून मी स्वतः, आमचे ठाण्याचे रवींद्र फाटक आणि इतर सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं मुख्य मागणी जी होती समन्वय समितीची, ती सर्व गोविंदांना विम्याचं संरक्षण पूर्वीपासून राज्य शासनानं द्यावं, जेणेकरून आम्ही जेव्हा सराव करतो त्या सरावापासून सुद्धा आम्हाला विम्याचं संरक्षण कवच मिळालं पाहिजे. ती मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. सुमारे 50,000 गोविंदांचं विम्याचं संरक्षण एक महिन्याकरता, म्हणजे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीनं ते संरक्षण देण्यात येईल अशी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. आणि त्याचबरोबर सर्व गोविंदांसाठी गोकुळाष्टमीच्या दिवशी एक स्वतंत्र कक्ष प्रत्येक हॉस्पिटल, तो खाजगी हॉस्पिटल असू द्या किंवा आमच्या महापालिकेचं हॉस्पिटल असू द्या, शासकीय हॉस्पिटल असू द्या, प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र कक्ष नेमण्यात येईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. अजूनही गोविंदा समन्वय समितीचे जे मुख्य लोक आहेत त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य केल्या. परंतु प्रामुख्यानं या वर्षापासून मी संजय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी क्रीडा मंत्रीपदाची जे शपथ आहे ती ग्रहण केल्यानंतर ताबडतोब गोविंदा पथकांबरोबर त्यांनी चर्चा केली, आमच्या काही आयोजकांबरोबर चर्चा केली आणि ह्या वर्षीपासून ह्या गोविंदा खेळाला आपण क्रीडा स्पर्धेचा जो दर्जा दिला आहे, खेळाडू म्हणून सगळे गोविंदा रस्त्यावर उतरतील आणि 7 सप्टेंबरला गोकुळाष्टमीचा दिवस आहे, परंतु 27 ऑगस्ट रोजी प्रो गोविंदाची स्पर्धा राज्य शासनाच्या वतीनं युवा सेना आयोजित करते आणि क्रीडा मंत्री आणि माननीय मुख्यमंत्री त्याचे उद्घाटन करणार असं जाहीर करण्यात आलेलं आहे. वरळी येथील डोम हे जे एक ऑडिटोरियम आहे, त्या ऑडिटोरियममध्ये राज्यातील 20 संघ सहभागी होतील आणि प्रत्येक संघाला राज्य शासनाच्या वतीनं पारितोषिक दिलं जाईल असं जाहीर केलं आहे. त्यामुळे पूर्ण देशामध्ये कबड्डीनंतर सार्वजनिक उत्सवाचा रूपांतर क्रीडा स्पर्धेमध्ये केल्यानंतर क्रीडा स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्र शासन पहिलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा ही स्पर्धा मुंबईमध्ये 27 ऑगस्ट रोजी होतोय. त्यामुळे ज्या पद्धतीनं प्रो कबड्डी आजपर्यंत होत होती त्याच पद्धतीनं प्रो गोविंदा सुद्धा ह्या वर्षापासून क्रीडा खात्याच्या वतीनं प्रत्येक वर्षी स्पर्धा त्या गोविंदाच्या एक 8-10 दिवस अगोदर चालू करण्यात येईल.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली प्रो गोविंदाच्या संदर्भामध्ये बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. ह्या बैठक आयोजित करण्याकरता आदरणीय आमचे मित्र आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी पुढाकार त्या ठिकाणी घेतला आणि आज मुख्यमंत्र्यांनी सर्व विभागाला त्या ठिकाणी निर्देश दिले. जसं प्रो कबड्डी आहे IPLच्या धर्तीवर, आता प्रो गोविंदा ही स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आणि त्याकरता जे आता सरनाईक साहेबांनी जसं सांगितलं की 50,000 गोविंदांसाठी आपण त्या ठिकाणी इन्शुरन्स त्या ठिकाणी आपण त्यांचा काढणार आहोत आणि तिथं काही जर काही अपघात वगैरे झाला तर त्याला सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही मदत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि बऱ्याच गोष्टी आता त्या त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी झाल्या. आणि आता जसं सरनाईक साहेबांनी सांगितलं, 27 ऑगस्टला वरळी येथे ती पहिली डोम करून ऑडिटोरियममध्ये त्या ठिकाणी ती स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि इथले पालकमंत्री, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि अतिशय चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहोत. आत्ताच तुम्ही जसं म्हणालात कोणीतरी की युनेस्कोमध्ये सुद्धा या साहसी खेळामध्ये गोविंदाचं स्थान त्या ठिकाणी असणार आहे. हे सुद्धा आता राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि म्हणून जे कोणी गोविंदा जखमी होतील त्यांना सुद्धा मुंबई असेल, ठाण्यामध्ये असेल, त्यांना प्राधान्यानं हॉस्पिटलमध्ये बेडची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि म्हणून आजचा निर्णय अतिशय चांगला आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आणि खास करून प्रताप सरनाईक साहेबांची सुद्धा मनापासून आमच्या निदर्शनात ही सगळ्या गोष्टी आणून दिल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा क्रीडा विभागाला जे काही निधी या संदर्भात लागणार आहे ते सुद्धा देण्याचं कबूल त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी मी आभार मानतो.